नमस्कार मित्रांनो, मॅजिक माझ्या आयुष्यामध्ये दोन हजार चौदाला आलं होतं. एका मैत्रिणीने मला मॅजिक बुक दिलं होतं. पण बऱ्याच वेळेस होतं ना, आपल्या आयुष्यात काहीतरी येतं आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, म्हणजे त्याला इग्नोर करतो. सेम मी सुद्धा तसंच केलं होतं. दोन हजार चौदामध्ये माझ्या मैत्रिणीने दिलं होतं मला आणि मी ठीक आहे, ओके आहे आहे थोडंफार प्रॅक्टिस केली आणि त्याला let go केलं. परत माझ्या आयुष्यामध्ये मॅजिक आलंय दोन हजार तेवीस चोवीसमध्ये, ज्यावेळेस मला खूप गरज होती किंवा जे काही ब्रेकडाऊन्स चालू होते लाईफमध्ये त्याच्यामध्ये. पण आत्ता जे काही परत दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये माझ्याकडे मॅजिक बुक आलंय ना, तर त्या मॅजिक बुकनी माझी लाईफ टोटली चेंज केली आहे आणि टोटली मॅजिकली झाली मित्रांनो. तर तुमची ही लाईफ मॅजिकली होऊ शकते आणि त्याच्यावर फक्त एक कंडिशन आहे, विश्वास, बिलीव्ह. तुमचा जर बिलीव्ह आहे तर तुमच्या बाबतीत ते सगळं होऊ शकतं, कारण मॅनिफेस्टेशन इक्वल टू बिलीव्ह असं म्हणतात. जे काही तुमच्याकडे वस्तू आलेली आहे, परिस्थिती आली, ते सगळं तुमच्या विश्वास, बिलीव्ह शक्तीवर आलेलं आहे. आणि हे बुक जे आहे ना मित्रांनो, यातले एक एक चॅप्टर जे आहे ना, तर एक एक अध्यायासारखा आहे. आणि खरंच हा चॅप्टर आहे ना तुमच्या आयुष्यामध्ये की एक टर्निंग पॉईंट देणार तुम्हाला की हा मला याची गरज होती आणि हेच तर पाहिजे होतं माझ्या लाईफमध्ये. मग इझी वेने जर आपलं लाईफ आपल्याला मॅजिकली बनवायचं तर नक्की खूप सुंदर प्रॅक्टिस आहे. त्यासाठी मी तुम्हाला मदत करणार आहे, कारण ज्यावेळेस माझ्याकडे हे मॅजिक बुक आलं होतं त्यावेळेस मला गाईड करणार कोण नव्हतं, त्यामुळं मी हे मॅजिक प्रॅक्टिस सोडली. पण आज मित्रांनो तुम्हाला गाईड करण्यासाठी आहे, कारण खूप गरजेचं आहे की जी गोष्ट समोर असते तशीच ती नसती, तिला समजावून सांगितलं कोणी तर आपल्याला ती कळत असते आणि हा आपला स्वभाव आहे सुरुवातीपासून. तर नक्कीच तुम्हाला ह्या मॅजिक प्रॅक्टिसमध्ये यायचं आहे, प्रॅक्टिस करायची आणि सगळे मिळून आपण आपले स्वप्न पूर्ण करणार आहोत. तर एक येत्या एक डिसेंबरपासून आपण ही मॅजिक प्रॅक्टिस सुरू करणार आहे. तरी सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांनी आपण मॅजिक प्रॅक्टिसमध्ये येऊ द्या. आणि माझा तर खूप मोठा गोल आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे मॅजिक पोहोचायचं आहे, त्यासाठी तुम्ही लोक मला मदत करणार आहे. आणि एकटी व्यक्ती काहीच करत नसते, एकट्याकडनं काहीच होत नसतं. त्याच्यासाठी बघा ना, आपलं जे आयुष्य चालू आहे ते पण खूप लोकांवर चालू, एकट्यामुळं काहीच चालू नाही. आपल्याला असं वाटतं की मी केलं, मी घर बांधलं, पण जे काही घर बांधण्यासाठी तुम्हाला लागलंय, सिमेंट आणलं, साहित्य आणलं, जे लोक लागले, तर त्याच्यात मध्ये खूप सगळ्या सोल म्हणजे खूप सगळ्या लोकांचा हातभार आहे. एकट्यामुळं होऊ शकत नाही. पैसाही आला तर खूप सगळ्या सोर्समधून तुमच्याकडे पैसा आले असेल. तर सेम थिंग आहे की मित्रांनो, आपलं जे जीवन चाललंय ना ते आपल्या एकट्यावर अवलंबून नसतं. त्यासाठी आपल्याला कोणी ना कोणी खूप सगळे लोक मदत करत आहे. कारण आपण ट्रॅव्हलिंग करतो, तिथे लोक आहे सगळीकडे. असं नाही की आपल्याकडे खूप पैसा आहे ना, आपण एखाद्या बेटावर गेलो आणि तिथं आपण सुखी राहू, तिथं कोणीही माणसं नाही, पण सगळ्या काही सुख सुविधा सुविधा आपल्याकडे आहे, तर असं होत नाही. कारण आपण ह्युमन आहेत, आपण सगळे जे आहे तर एका चैनमध्ये आहोत, सगळ्या एकमेकांवर अवलंबून आपण आहोत. त्यामुळं तुमच्या ज्या संपर्कात येणाऱ्या व्यक्ती आहे ते तुमच्या थँक्यूच्या किंवा ग्रॅटिट्यूडच्या हकदार आहे मित्रांनो. आणि ही प्रॅक्टिस तुम्हाला शिकवते की तुम्हाला सगळ्यांविषयी कसं ग्रेटफुल राहायचं आणि लाईफमध्ये चमत्कार व्हायला लागतात.
आणि जर आपला विश्वास असेल, मी सांगितलं, ज जर तुम्हाला लाईफमध्ये मॅजिक पाहिजे असेल तुम्हाला लॉजिक नाही लावावं लागत, लॉजिक सोडून द्यावं लागतं. मॅजिक आणि लॉजिक ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे. आणि जेव्हा आपण लॉजिक लावायला लागतो की ठीक आहे हे कसं होणार, हाऊ होणार, कारण युनिव्हर्सलच्या लँग्वेजमध्ये हाऊला काही अर्थ नाही की कसं होणार. एकदा तुम्ही ठरवलं मला ही गोष्ट पाहिजे आहे तर त्याच्या तुम्ही प्रॅक्टिसवर तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. मित्रांनो कसं असतं ना, आपले विचार, भावना आणि आपले जे काही कर्म असतात, म्हणजे जे काही आपण ॲक्शन घेतो ते खूप महत्त्वाचे असते. आणि जेव्हा आपण आपले विचार चेंज करायला लागतो तेव्हा आपल्या फिलिंग बदलायला लागतात, आपले फिलिंग चेंज व्हायला लागतात आणि आपण ॲक्शन पण त्याच पद्धतीचे घ्यायला लागतो. त्याच्यामुळं ह्या प्रोसेसमधून आपल्याला जायचं आहे आणि खूप सुंदर अशी प्रॅक्टिस आपण करणार आहे. त्या एक डिसेंबर आणि येणारं दोन हजार सव्वीस जे आहे ना तुमचं अमेझिंग राहणार आहे. दोन हजार सव्वीस जे येणार आहे ते खूप असं ग्रेटफुल राहणार आहे की आतापर्यंत तुमच्या लाईफमध्ये तसं इयर नाही आलं, मॅजिकली राहणार आहे. Thank you so much. भेटूया नवीन बॅचमध्ये. Bye everyone.